नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. सालाबाद प्रमाणे यंदाही श्रावण महिन्यात डोंबिवली ते अंबरनाथ शंकर मंदिर पर्यंत यंदाही कावड यात्रा मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यात हजारोची संख्येमध्ये शिवभक्त महिला पुरुष पारंपरिक पद्धतीने कलश दूध वेशभूषा घालत नाचत गाजत बम बम भोलेच्या गजरात कावड यात्राला सुरुवात करण्यात आली.
या प्रसंगी सालाबादप्रमाणे ओम शिव कावरिया ट्रस्ट रिक्षा चालक मालक संघटना आनंदनगर मित्रमंडळ पांडुरंगवाडी परिसर मित्रमंडळ यांच्या वतीने प्रसाद वितरण आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी मुकेश पांडे, धर्मा पाल, पंढरीनाथ म्हात्रे, दत्ता माळेकर, दिनेश पांडे, नितीन गौर, दशरथ यादव, अवधेश यादव, लक्ष्मण नाडर, सुरेंद्र जयस्वाल, श्याम गुप्ता, शंभूनाथ यादव, दिनेश गुप्ता व सर्व मित्रपरिवार अधिक परिश्रम घेतले. महेश पांडे यांच्या वतीने सर्व नागरिकांचे व भक्तांचे आभार मानण्यात आले.
शहरात मागील बऱ्याच वर्षापासून कावड यात्रा चालू आहे. हा हिंदू सणाचा एक लई मोठा उत्सव आहे. ते मुकेश पांडेजी, रवी जाधवजी आहेत आणि यांचे सहकारी डोंबिवली रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष माननीय रवी दादाच्या प्रेरणेने, नंदू परबजी यांच्या आशीर्वादाने आणि मुकेश पांडे यांच्या सहयोगाने दरवर्षी हा प्रोग्राम चालू असतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही नागरिकांच्या सहकार्याने व आमच्या मित्रमंडळीच्या सहकार्याने हा दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही त्यांच्यासाठी सेवेसाठी हे सर्व ठेवलेलं आहे. आमची नम्र विनंती आहे, लोकांनी प्रसादाचा लाभ घ्यावा व आम्हाला आशीर्वाद द्यावा की दरवर्षी आम्ही त्यांची अशी सेवा करू.
हर हर महादेव, हर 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 नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. नमस्कार, मी मुकेश पांडे, रिक्षा चालक मालक संघटना मित्र परिवार यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यंदाही फ्रूट ज्यूस आणि पाणी कावरियांसाठी ठेवलेलं आहे. तर मी सर्व कावरिया आणि प्रभागातील नागरिक, रिक्षा चालक मालक यांना सगळ्यांना आवाहन करतो, येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा आणि आम्हाला कार्यक्रमात मदत करावी. आणि देव मी हीच प्रार्थना करीन की शिवशंभू सगळ्यांचं भलं करो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.